आरव उठला आणि हळूच पायलच्या दिशेने निघाला. त्याला जवळ येताना पाहून पायल मागे पावले टाकू लागली, पण काही पावले टाकताच ती तिथे ठेवलेल्या टेबलाला धडकली. तिने मागे वळून पाहिलं आणि मग आरवकडे पाहिलं आणि रागाने म्हणाली, मधू माझी फ्रेंड आहे सर, आणि जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तिची स्वप्न कधीच तुटणार नाहीत. तुम्ही तिला तुमच्या प्लेमधून अशा प्रकारे बाहेर काढू शकत नाही. काढू शकतो, कारण मधूने माझ्यासोबत जे ॲग्रीमेंट साईन केले आहे त्यानुसार पुढील एक महिना माझ्या कलाकारांचा परफॉर्मन्स पाहून या नाटकात कोण राहणार आणि कोण नाही हे ठरवण्याचा अधिकार मला आहे. आरव पायलकडे बघत म्हणाला. पायल चिडली आणि म्हणाली, तुमचे माझ्याशी वैर आहे तर ते माझ्यावरच काढा. या सगळ्यात मधूला ओढू नका. या सगळ्यात तू माझ्या आजीला आणलंस म्हणून मी तुझ्या एकुलता एका फ्रेंडला आमच्यात आणलं. आरव हसत म्हणाला. मधू त्याच्याकडे दोन पावले टाकत म्हणाली, सर मी तुमचे घर सोडले आहे आणि मी तुम्हाला वचन देते की आजच्या नंतर मी तुमच्या आजीला कधीच भेटणार नाही, म्हणून मला आणि माझ्या फ्रेंडला सोडा प्लीज. पायल असे म्हणताच आरव पुन्हा त्याच्या खुर्चीजवळ आला आणि म्हणाला, ठीक आहे, मी तुझ्या फ्रेंडला सोडतो, पण माझी एक छोटीशी अट आहे, ती मान्य कर. तुझ्या फ्रेंडच्या आयुष्यात सर्व काही ठीक होईल. मी तुमची कोणतीही अट मान्य करणार नाही. म्हणूनच मधूचा वापर करून मला झुकवण्याचे स्वप्न पाहणे थांबवा. पायल गर्विष्ठपणे म्हणाली. आरव पुन्हा हसला आणि खुर्चीवर बसून म्हणाला, ठीक आहे, मग तुझ्या मैत्रिणीचे करिअर उद्ध्वस्त झालेले पाहण्यासाठी तयार हो, कारण आज मी तिला माझ्या नाटकातून बाहेर केले आहे. पण मी वचन देतो, उद्यापासून ती ना थिएटरमध्ये ना चित्रपटात ना TV इंडस्ट्रीत दिसणार, कारण मी तिच्यासाठी सर्व दरवाजे कायमचे बंद करीन. तुम्हाला माझ्याकडून काय हवे आहे? पायलने विचारले. आरव हसत हसत उत्तरला, तुला माझ्या नाटकाची मेन लीड बनायचे आहे. आरवने हे बोलताच पायलचे भान हरपले आणि ती आरवकडे आश्चर्याने पाहू लागली. गुपचूप त्यांचे संभाषण ऐकत असलेल्या ऋषीने हे ऐकले तेव्हा तो स्तब्ध झाला आणि म्हणाला, अरे काय हे, हिने तर तिच्याच मैत्रिणीच्या स्वप्नांचे इतके तुकडे केले आहेत की बिचाऱ्या मधूला आता आयुष्यभर ते तुकडे गोळा करावे लागतील. ऋषी हसायला लागला आणि पुन्हा आरव आणि पायलचे बोलणे ऐकू लागला. आरव हसला आणि पुन्हा पायलला म्हणाला, मला माहीत आहे माझे बोलणे ऐकून तुझ्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले असतील, तर मी तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे एक एक करून देतो. पायल त्याच्याकडे रागाने पाहू लागली. खरं तर हे नाटक माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि गेल्या 2 वर्षांपासून मी या नाटकाच्या कथेवर काम करत आहे आणि त्यामुळेच अनेक वर्षांनी या नाटकातून अभिनयाच्या दुनियेत पाऊल ठेवायचं ठरवलं आणि मी स्वतःच लिहिलेल्या आणि दिग्दर्शित नाटकात काम केलं तर माझी विरुद्धची अभिनेत्री ही दमदार असावी असं मला वाटतं. पण यावेळी मी कास्टिंगसाठी जास्त वेळ नव्हता.
कारण प्रस्तुतकर्ते माझ्या डोक्यावर नाचत होते. त्यामुळे अनिच्छेने मला या नाटकात तुझ्या फ्रेंडला मधुला घ्यावं लागलं. तो असे बोलताच पायलने त्याला अडवलं आणि रागाने म्हणाली, मी आरव पुराण ऐकायला आले नाही इथे मिस्टर आरव राठोड. त्यामुळे मला स्पष्टपणे सांगा, आता तुम्हाला माझ्यासोबत कोणता घाणेरडा खेळ खेळायचा आहे? कारण या भूमिकेसाठी मधु कदाचित तुमची मजबुरी असेल, परंतु माझ्या माहितीनुसार ती खूप चांगला परफॉर्मन्स देत आहे आणि तुमची नायिका बनण्यासाठी रात्रंदिवस मेहनत करत आहे. त्यामुळे तुम्ही तिच्याशी असे करू शकत नाही. पायल, मला पाहिजे ते मी करू शकतो, कारण मला कोणीही रोखू शकत नाही, आरव म्हणाला. पायल रागात काहीतरी बोलणारच होती, तोच आरव पुन्हा बोलला, बाय the way, तू एकदम बरोबर आहेस. मधु खरोखरच माझी नयना बनण्यासाठी खूप प्रयत्न करत होती आणि माझ्यावर विश्वास ठेव, मी तिच्या अभिनयाने खूप प्रभावित झालो होतो. पण एवढं बोलून आरव हसायला लागला आणि पायलच्या जवळ आला आणि हळूच म्हणाला, पण तू मध्ये आलीस. पायल त्याच्याकडे द्वेषपूर्ण नजरेने पाहू लागली. मग अचानक आरवने पायलचा हात पकडून तिला केबिनमधील मोठ्या स्क्रीनकडे वळवले आणि केबिनचे लाईट बंद केले. आरवसोबत इतक्या मोठ्या पडद्यावर स्वतःला पाहून पायल आश्चर्यचकित झाली. ती डोळे मिचकवल्याशिवाय स्वतःकडेच पाहत होती. हे सगळं उघड्या डोळ्यांनी बघून ऋषीलाही आश्चर्य वाटलं. पहिल्या दिवशी स्टुडिओत आल्यापासून ती आरवच्या घरातून बाहेर पडेपर्यंत प्रत्येक क्षण ती पुन्हा आरवसोबत जगत होती. तेवढ्यात अचानक पुन्हा लाईट लागल्या आणि पायलला धक्काच बसला. आरव येऊन पायलच्या समोर उभा राहिला. पायल त्याच्याकडे टक लावून पाहू लागली. आरवने पुन्हा स्क्रीनकडे पाहिलं आणि म्हणाला, मी बोललो होतो ना की तू मध्येच आली. आरवने हे बोलताच पायलने पुन्हा आरवकडे एकटक पाहिलं आणि तिथून निघू लागली. पण आरवने तिचा हात पकडून तिला जवळ घेतलं आणि म्हणाला, जाण्यापूर्वी माझी एक गोष्ट ऐकून जा पायल. जर तू माझं ऐकलं नाहीस आणि हे नाटक करायला तयार झाली नाही तर मी काय करेन याची तू कल्पनाही करू शकत नाही. पायलने स्वतःला आरवच्या तावडीतून सोडवले आणि म्हणाली, तुमच्या मनात येईल ते करा सर. पायल मरेल पण तिच्या फ्रेंडच्या पाठीवर कधीच वार करणार नाही. मला तुमची नयना बनवण्याचा विचार तुमच्या मनातून काढून टाका सर, कारण तुमचे हे स्वप्न कधीच पूर्ण होणार नाही, कधीच नाही. एवढं बोलून पायलने केबिनमधून बाहेर जाण्यासाठी दरवाजा उघडला होता. तेव्हा आरव पायलकडे न बघता म्हणाला, आणि मी तुला वचन देतो पायल, उद्या सकाळी 12 वाजेपर्यंत तू स्वतः माझ्याकडे येशील आणि म्हणशील की तू माझ्यासोबत काम करण्यास आणि माझ्या सर्व अटी मानण्यास तयार आहेस. पायल हसत हसत म्हणाली, मिस्टर आरव राठोड, हे जग तुमच्या म्हणण्यानुसार चालत नाही आणि माझ्या फ्रेंडचे टॅलेंट तुमच्या प्लेवर अवलंबून नाही. तिच्या कौशल्याचे कौतुक करणारे अनेक भेटतील. त्यामुळे या नाटकातून मधुला काढून टाकले तर पुन्हा कधीही कुणी काम देणार नाही, हा गैरसमज काढून टाका. लवकरच तिला तुमच्यापेक्षा मोठ्या प्लेमध्ये काम मिळेल आणि मग तुम्हाला त्याचा खूप पश्चाताप होईल. एवढं बोलून पायल निघून जाऊ लागली. मग ती थांबली आणि वळून म्हणाली, तुम्हाला मला या प्लेमध्ये घ्यायचं आहे ना? तर आता ना मी मिळेल ना मधू. मी मधूला इथून घेऊन जात आहे. आता ती तुमच्या कोणत्याही नाटकाचा भाग होणार नाही आणि तुमच्या पाठिंब्याशिवाय ती मोठी स्टार बनेल, हे माझे तुम्हाला वचन आहे. पायल वळून रागाने निघून गेली. मधूने तिला आरवच्या केबिनमधून बाहेर येताना पाहिल्याबरोबर ती धावत तिच्याजवळ आली आणि म्हणाली, पायल, आरव सरांनी तुझे ऐकले ना? आता ते मला या नाटकातून बाहेर तर नाही करणार ना? पायलने उत्तर दिले नाही आणि मधूचे मनगट धरून तिथून निघू लागली. तिला जाताना पाहून आरव म्हणाला, ज्या तेवरमध्ये तू माझी ऑफर नाकारून चालली आहेस ना पायल, माझं तुला वचन आहे, तू माझ्याकडे असहाय्यपणे येशील. पायलने मधूला ऑडिटोरियमच्या बाहेर आणताच मधूने तिच्या हातातून मनगट सोडले आणि विचारले, पायल, काय झाले? पायल, काय म्हणाले आरव सर? मधूच्या प्रश्नावर पायल गप्प बसली, कारण ती या प्रश्नाचे उत्तर देऊ शकत नव्हती. मधूने पुन्हा विचारले, पायल, तू काहीच का बोलत नाहीस? ते काय म्हणाले? तो मला पुन्हा त्याच्या नाटकात घेतील ना? पायलने स्वतःवर नियंत्रण ठेवले आणि मधूचे दोन्ही खांदे धरले आणि म्हणाली, पायल, काळजी करू नकोस. खूप लवकर तुला खूप छान आणि मोठं नाटक मिळेल. मग आज जे काही झालं ते तू कायमचं विसरशील. मधू रडत रडत म्हणाली, याचा अर्थ आरव सरांनी मला जे सांगितले तेच तुला सांगितले. त्यांनी मला या नाटकातून खरोखरच बाहेर केले आहे, हो ना? पायल काहीच बोलली नाही. मधूने रडतच पायलला मिठी मारली. तिला सांभाळताना पायल मनात म्हणाली, नाही मधू, आरव सर तुझे स्वप्न तुझ्याकडून हिरावून घेऊ शकत नाही. जेव्हा मी या नाटकाला होकारच देणार नाही तेव्हा त्यांना तुझ्याशिवाय पर्यायच नसणार. त्यांना तुला पुन्हा त्यांच्या नाटकाचा भाग बनवावा लागेल. मग मधू रडत म्हणाली, ज्या दिवसापासून माझी या नाटकासाठी निवड झाली, मी स्वतःला त्यांची नयना बनण्यासाठी रात्रंदिवस मेहनत केली आहे. ते असे मला कोणाकडून रिप्लेस करू शकत नाही. ते आरव राठोड आहेत, ते काहीही करू शकतात. त्यामुळे त्यांच्याशी वाद घालण्यात काही फायदा नाही. ते खूप हट्टी माणूस आहेत, ते कोणाचेही ऐकणार नाही. त्यामुळे त्यांच्याकडे विनवण्या करून काही मिळणार नाही. चल घरी जाऊया, चल. असं म्हणत पायल मधूला सोबत घेऊन जाऊ लागली. तिने समोरून येणारा एक ऑटो थांबवला आणि मधूसोबत ऑटोमध्ये बसली. मधू फक्त रडत होती. ऑटो रस्त्यावर धावत होता आणि पायल रडणाऱ्या मधूकडे बघत होती. तेवढ्यात तिचा फोन वाजू लागला. आरवचा नंबर पाहून पायलला खूप राग आला. तिने आरवचा कॉल डिस्कनेक्ट केला. कॉल डिस्कनेक्ट होताच आरवने त्याच्या फोनकडे हसतमुखानं पाहिलं आणि म्हणाला, मिस पायल, आता तू माझा कॉल डिस्कनेक्ट केला आहे, पण घरी पोचताच तू मला स्वतः फोन करशील.
आणि मी आतुरतेने वाट पाहत आहे तुझ्या कॉलची. काही वेळाने पायल मधूला घेऊन घरी पोचली. मधूने पर्समधून घराची चावी काढली आणि लॉक उघडण्यास सुरुवात केली, मात्र उघडले नाही. तिने पुन्हा प्रयत्न केला, पण लॉक नाही उघडले. तेवढ्यात जवळच्या फ्लॅटमध्ये राहणारी एक महिला भाजीची पिशवी घेऊन आली आणि म्हणाली, थोड्याच वेळापूर्वी एका माणसाने या फ्लॅटचे सर्व लॉक बदलून टाकले आहेत. तुम्ही एकदा फ्लॅटच्या मालकाशी बोला. मी आत्ताच रुद्र सरांना फोन करते. असं म्हणत पायलने रुद्रला फोन केला. आपल्या ऑफिसमध्ये चिंतेत बसलेल्या रुद्रला पायलचा नंबर पाहताच काळजी वाटू लागली. त्याने संकोचून टेबलावर ठेवलेला फोन उचलला आणि कॉल रिसीव्ह केला आणि म्हणाला, बोल पायल. सर, मधू आणि मी घरी आलो, पण शेजारच्या आंटी म्हणाल्या की तुम्ही सर्व लॉक बदलून टाकले आहेत. घराचे लॉक उघडत नाही. प्लीज नवीन चावी कोणाकडे तरी पाठवा ना. पायल म्हणाली. रुद्रने डोळे बंद केले आणि हिंमत एकवटली आणि म्हणाला, आता मी त्या फ्लॅटचा मालक नाही मधू. आता मी त्या फ्लॅटचा मालक नाही पायल. मी तो फ्लॅट काल रात्री विकला आहे. विकला? पण सर, कोणाला? पायलने काळजीने विचारले. रुद्र संकोचून म्हणाला, आरव सर. आरवचे नाव ऐकताच पायलच्या पायाखालची जमीन सरकली. ती पुढे काहीच बोलू शकली नाही आणि तिने कानावरून फोन काढला. मधूने तिला अस्वस्थ पाहिले तेव्हा तिने तिच्या हातावर हात ठेवला आणि विचारले, काय झाले? पायलने मधूकडे पाहिले आणि म्हणाली, रुद्र सरांनी हा फ्लॅट विकला आहे. काय? मधूने आश्चर्याने विचारले. पायल काहीच बोलू शकली नाही. तेवढ्यात मधूला चक्कर यायला लागली. पायल तिला धरून म्हणाली, सांभाळून मधू. मधू घाबरत म्हणाली, पायल, आता कुठे जाणार, कुठे राहणार? असे म्हणत मधू पुन्हा रडू लागली. पायलने तिला मिठी मारली आणि मनात म्हणाली, मी तुम्हाला जेवढा वाईट माणूस समजत होते आरव, मी तुम्हाला जेवढा वाईट माणूस समजत होते आरव सर, तुम्ही त्याहूनही वाईट आहात. मी तुमचा तिरस्कार करते. पायलने मधूचे अश्रू पुसले आणि म्हणाली, मधू, रडण्याने कुठलाही प्रश्न सुटत नाही. आपल्या समस्यांवर उपाय आपल्याला शोधावा लागतो, म्हणून रडणं थांबव. पण आपण कुठे जाणार पायल? तू रुद्र सरांना फोन कर आणि या फ्लॅटच्या नवीन मालकाचा नंबर घे. आपण त्यांच्याशी बोलू. आपण त्यांना सांगू की आम्हाला काही दिवस इथे राहू द्या, मग आपण दुसरा फ्लॅट शोधू. मधू रडत बोलली. पायलने तिला पकडले आणि म्हणाली, या फ्लॅटचा नवीन मालक आपल्याला इथे राहू देणार नाही मधू. पण का पायल?
आपण दोघीही त्यांना रिक्वेस्ट केली तर ते नक्कीच ऐकतील आणि मग ते आपल्याला न कळवता असे घरातून हाकलून देऊ शकत नाही, मधू म्हणाली. या फ्लॅटच्या मालकाचे नाव आरव राठोड आहे हे मधूला कसे सांगावे हे पायलला समजत नव्हते. तिने डोळे मिटले आणि डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. तिने स्वतःवर ताबा ठेवला आणि मधूला धरून म्हणाली, चल मधू, आपण इथून निघायला हवं. आता हे आपले घर नाही. या फ्लॅटचा मालक आम्हाला इथे राहू देणार नाही. मधू तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. तिच्याकडे न बघता पायल तिला तिथून घेऊन पुढे निघाली. मधूला काही समजत नव्हते की हे तिच्यासोबत काय झालंय. ती बेसूद पायलसोबत चालत होती. दोघीही इमारतीतून खाली आल्यावर पायलने मधूला एका बाकावर बसवले. तिने आपल्या बॅगेमधून पाण्याची बाटली काढली आणि मधूला दिली आणि म्हणाली, मधू पाणी पी, पी, तुला चांगले वाटेल. मधू पाणी पिऊ लागली. पायलने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाली, तू इथे थोडा वेळ बस मधू, मी फोन करून येते. मधू काहीच बोलली नाही. ती फक्त बाटली हातात घेऊन फरशीकडे पाहू लागली. पायलने रागाने बिल्डिंगच्या बाहेर येऊन आरवला फोन केला. पायलचा नंबर बघताच आरवने हसून त्याचे दोन्ही पाय टेबलावर ठेवले आणि कॉल रिसीव्ह केल्यावर म्हणाला, मी तुझ्याच कॉलची आतुरतेने वाट पाहत होतो. बोल, मी तुझ्यासाठी काय करू शकतो? जर मी ते घर सोडलं होतं तेव्हा तुम्ही मधूला त्या घरातून का काढलं? पायलने रागाने विचारले. मी तुला काही वेळापूर्वीच उत्तर दिले आहे, पडद्यावर पायलचा फोटो बघत आरव म्हणाला. पायलने रागाने मूठ घट्ट पकडली. ती काहीतरी बोलणार होती तितक्यात आरव पुन्हा बोलला, सध्या मधूला तिच्या घरातून हाकलून लावले आहे पायल. माझ्या नाटकाला हो म्हणण्यात जितका वेळ घालवशील तितका जास्त समस्या मधूच्या आयुष्यात वाढतील. तुला हवे असेल तरीही तिच्यासाठी काहीही करू शकत नाही. तुझ्याकडे अजून वेळ आहे पायल. माझी आज्ञा पाळ आणि माझी नैना बन. कारण हो तर तुला सकाळपर्यंत कुठल्याही परिस्थितीत बोलावंच लागेल. पण तू आता हे मान्य केलंस तर तुझ्या फ्रेंडच्या डोळ्यातून वाहणारे अश्रू थांबतील आणि तिचा सर्व त्रास थांबेल. आता निर्णय तुला घ्यायचा आहे. तुला काय जास्त प्रिय आहे, तुझा अभिमान की तुझ्या फ्रेंडचं स्मित? असे आरवने विचारताच पायलने कॉल डिस्कनेक्ट केला. फोन कट होताच पायल अस्वस्थ झाली आणि तिथंच जिन्यावर जाऊन बसली. आरवचे शब्द कानात घुमत होते. ती मनातच म्हणाली, भोले बाबा, काय करू समजत नाही. आरव सरांना मी जेवढे ओळखते त्याचा उद्देश पूर्ण करण्यासाठी ते कोणत्याही टोकाला जाऊ शकतात. जेव्हा मी त्यांचा अहंकार दुखावला तेव्हा त्यांनी माझ्याकडून सर्व काही काढून घेतले आणि आता त्यांच्या नाटकात काम करण्यास नकार देऊन मी त्यांच्या अहंकारावर आणखी एक वार केला आहे. आता त्यांचा माझ्याबद्दलचा द्वेष आणखी वाढेल आणि ते मधूला इजा करून बदला घेतील.
आज त्यांनी नाटक आणि घर काढून घेतले. जर मी त्यांचे ऐकले नाही तर ते आणखी काय करतील हे मला माहीत नाही. त्यांनी मधूला काही इजा करण्याआधी मला काहीतरी करावे लागेल. पायल तिथेच विचार करत उभी राहिली. तेवढ्यात मधू येऊन तिच्या शेजारी बसली. पायलने लगेच तिच्याकडे पाहिलं. मधू ना रडत होती ना तिच्या चेहऱ्यावर काही काळजी होती. पायलने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि विचारले, मधू तू ठीक आहेस ना? मधू हसत म्हणाली, हो मी एकदम ठीक आहे. काय होणार आहे? पायल तिच्याकडे आश्चर्याने पाहू लागली. मधूने पायलकडे हसून पाहिलं आणि म्हणाली, पायल, आपल्या नशिबात जे लिहिलं आहे तेच आपल्याला मिळतं आणि आपले नशीब कोणी बदलू शकत नाही. आरव सरांची काही चूक नव्हती पायल, उलट माझ्याकडूनच चूक झाली. तू मला आधीच सांगितले होते की आरव सर हा कोणत्या प्रकारचा माणूस आहे, तेव्हा मी त्यांचं नाटक करायलाच नको होतं. तो माणूस त्याच्या मूडनुसार काम करतो आणि माझ्यासोबत कधीही काहीही करू शकतो हे मला आधीच समजायला हवं होतं. त्यामुळे मी आरव राठोडसोबत पुन्हा कधीही काम करणार नाही असं ठरवलं आहे. पायलच्या चेहऱ्यावर हसू उमटले आणि ती मधूच्या गालाला स्पर्श करत म्हणाली, ठीक आहे, तू योग्य निर्णय घेतला आहेस मधू. आता सर्व काही चांगले होईल. लवकरच तुला आरव सरांच्या नाटकापेक्षा एक मोठे नाटक मिळेल. आपण उद्यापासूनच तुझ्यासाठी ऑडिशनला जाऊ. काही गरज नाही, आता मला काही दिवस विश्रांती हवी आहे. मी काही दिवस आराम करणार आहे. त्यामुळे तुला तुझी नोकरी सोडून माझ्यासोबत राहण्याची काही गरज नाही. मधू हे बोलताच पायलच्या चेहऱ्याचा रंगच उडाल्यासारखा झाला. ती काहीतरी बोलणार होती पण मधूने तिचा हात धरला, उठली आणि म्हणाली, चल, जोपर्यंत मुंबईत राहण्यासाठी चांगला फ्लॅट मिळत नाही आपण पुण्यात तुझ्या कंपनीच्या फ्लॅटमध्ये राहू. काही दिवस या शहरापासून दूर राहिलो तर जे काही झाले ते मी पटकन विसरू शकेन. चल. नाही मधू, पायल घाबरून म्हणाली. पायलला घाबरलेली पाहून मधू पुन्हा तिच्याजवळ जाऊन बसली. तिने तिच्या खांद्यावर हात ठेवला आणि विचारले, काय झाले पायल? पायल खिन्नपणे म्हणाली, मधू, मी पुण्यात जिथे कुठे राहते तिथे एका खोलीत फक्त 2 मुलींना परमिशन आहे आणि एक मुलगी आधीच माझ्यासोबत राहते. पायल हे बोलताच मधू उदास झाली आणि पायल हसत म्हणाली, पण तुला टेन्शन घेण्याची गरज नाही. मी आत्ता रुद्र सरांना फोन करते, ते पटकन आमच्यासाठी भाड्याने दुसरा फ्लॅट पाहून देतील. तोपर्यंत आपण दोघी काही दिवस हॉटेलमध्ये राहू. असं म्हणत पायल रुद्रला फोन करत असताना समोरून रुद्र येताना दिसला. ती लगेच म्हणाली, मधू बघ, रुद्र सर स्वतः इथे आले आहेत आम्हाला मदत करायला. मधूने लगेच वर बघितले आणि मग रुद्र तिथे आला आणि म्हणाला, मला माफ कर मधू, मला खरंच माफ कर, पण मी आरव सरांना नाही म्हणू शकलो नाही. काल रात्री त्यांनी मला फोन करून सांगितले की त्यांना माझा फ्लॅट हवा आहे. रुद्रने हे सांगताच मधू आश्चर्याने पायलकडे पाहू लागली आणि मग रुद्र पुन्हा म्हणाला, माझ्याकडे नकार देण्याचे काही कारण नव्हते.
म्हणून मी होकार दिला आणि काल रात्रीच त्यांचे वकील माझ्या घरी आले आणि मला फ्लॅटच्या कागदपत्रांवर सही करायला लावलं आणि लगेच मला पैसे ट्रान्सफर केले. पण मला माहीत नव्हते की ते मधू तुला फ्लॅटच्या बाहेर काढतील. मला वाटले की ते तुला इथून दुसरीकडे कुठेतरी शिफ्ट व्हायला एक महिना तरी देतील. रुद्रचे बोलणे ऐकून मधू आणि पायल दोघेही अस्वस्थ झाले. तेवढ्यात रुद्र म्हणाला, तुम्हा दोघींना काळजी करण्याची गरज नाही. जोपर्यंत मी तुम्हा दोघींसाठी चांगल्या फ्लॅटची व्यवस्था करत नाही तुम्ही दोघी माझ्या घरी माझ्यासोबत राहू शकता. चला जाऊया. दोघीही एकमेकींच्या तोंडाकडे पाहू लागल्या. रुद्र पुन्हा म्हणाला, हे बघ मधू, याक्षणी तुमच्याकडे दुसरा पर्याय नाही. माझ्या घरी माझी आई आणि दोन बहिणी माझ्यासोबत राहतात. त्यामुळे तुम्हा दोघींना तिथे काही त्रास होणार नाही. प्लीज माझ्यासोबत चल. मी लवकरच तुम्हा दोघींची कुठेतरी राहण्याची व्यवस्था करेन. पण रुद्र, आम्ही असे तुमच्या घरी? मधू एवढंच बोलली होती जेव्हा पायलने तिला अडवलं आणि म्हणाली, रुद्र सर, तुमचं म्हणणं बरोबर आहे. मधू, सध्या आमच्याकडे दुसरा पर्याय नाही. तू रुद्र सरांसोबत त्यांच्या घरी जा, कारण माझ्याकडे आधीच राहायला जागा आहे. मी उद्या ऑफिसमधून सुट्टी घेईन आणि मग आम्ही तिघे मिळून आपल्यासाठी नवीन घर शोधू. ठीक आहे. मधू उदास होऊन विचार करू लागली. तिला अस्वस्थ पाहून पायल लगेच रुद्रला म्हणाली, रुद्र सर, मधू तुमच्यासोबत येईल. मधू पुन्हा पायलकडे पाहू लागली. पायलने हसत हसत रुद्रला विचारले, सर, आम्ही 2 मिनिटे एकटे बोलू शकतो का? हो पायल, नक्की. तुम्ही दोघी बोला, तोपर्यंत मधूचे सामान मी गाडीत ठेवतो. असे म्हणत रुद्रने मधूची बॅग घेतली आणि तिथून निघून गेला. तो निघून जाताच पायल मधूला म्हणाली, मधू, तुला माहीत आहे की रुद्र सर तुला पसंत करतात आणि म्हणूनच हे घर आरव सरांना विकूनही ते आम्हाला मदत करायला आले आहेत. जी व्यक्ती वाईट काळात तुमची साथ सोडत नाही त्याच्यापेक्षा जवळचं कोणीच नाही. रुद्र सरांनी हे सिद्ध केले आहे की ते खूप चांगले व्यक्ती आहेत आणि ते नेहमीच तुझी काळजी घेतील. तू त्यांच्या घरात सुरक्षित असशील आणि मग काही दिवसांचीच तर गोष्ट आहे, मग सर्व काही ठीक होईल. कदाचित तुझं बरोबर आहे पायल. सध्या वेळ अशीच आहे की मी रुद्र सरांचं ऐकून त्यांच्या घरी जावं. मला दुसरं घर भेटलं की मी तिथून शिफ्ट होईल. मधूने हे बोलताच पायलच्या चेहऱ्यावर हसू उमटले. तिने मधूला मिठी मारली. तेवढ्यात मधूने विचारले, बाय the way, मला एक सांग, तू पुण्यात काम करतेस, मग मी फोन केल्यावर तू इतक्या लवकर मुंबईला कशी आलीस?
मधूचा प्रश्न ऐकून पायलचे डोळे मोठे झाले आणि मधू तिचा चेहरा पाहू लागली. ती पुन्हा पायलला काहीतरी विचारणार होती तेवढ्यात पायल लगेच म्हणाली, मधू, आज मी ऑफिसच्या कामासाठी मुंबईला आले होते आणि मला वाटले होते की तुला सरप्राईज देईल, पण त्याआधीच हे सर्व घडले. तू खरं बोलतेस का? मधूने विचारले. पायल हसत म्हणाली, मधू, तुझ्याशी खोटं बोलायचं माझ्याकडे कारण नाही. मधू हसायला लागली. मधूसह पायल रुद्रच्या गाडीकडे पोचली. तिने मधूच्या गालाला स्पर्श केला आणि म्हणाली, मधू, लवकरच सर्व काही ठीक होईल. तू तुझी काळजी घे आणि आज जे काही झाले ते लवकरच विसरण्याचा प्रयत्न कर, तरच तू नवीन सुरुवात करू शकशील. आणि प्लीज मला माफ कर. अशा वेळी जेव्हा तुला माझी गरज आहे तेव्हा मला तुला सोडावे लागत आहे, पण जाणे माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. पण मी उद्या सकाळी लवकर येईन. मधू हसत म्हणाली, पायल, तुला सॉरी म्हणायची काही गरज नाही, कारण मलासुद्धा माझ्या रिहर्सलमुळे तुला अनेक वेळा सोडावे लागले आहे. तू जा आणि तुझं काम कर. तसेही तुला नोकरी मोठ्या कष्टाने मिळाली आहे. मी एकदम ठीक आहे, माझे टेन्शन घेऊ नको, कारण तूच म्हणते की माझी टॅलेंट कोणत्याही आरव राठोडच्या मर्जीवर अवलंबून नाही. तू बघ, मी तुला लवकरच एखाद्या मोठ्या नाटकाचा किंवा मोठ्या बॅनरच्या चित्रपटाचा भाग बनून नक्कीच दाखवेल. पायल हसली आणि मधूला मिठी मारत म्हणाली, हो मधू, हे नक्की होईल. तुझी स्वप्ने नक्कीच पूर्ण होतील आणि तुझ्या स्वप्नांमध्ये कुणीही येणार नाही आणि तो आरव राठोड तर नक्कीच नाही. मधूने पायलच्या गालाला हात लावला आणि म्हणाली, पायल, जे काही झाले ते का झाले ते मला माहीत आहे. हे ऐकून पायल मधूपासून नजर चोरू लागली. मधू पुन्हा म्हणाली. मधू पुन्हा हसली आणि म्हणाली, पायल, तुला माझ्यापासून नजर चोरायची काही गरज नाही. आरव सरांनी जे काही माझ्याशी केलं ते तुझ्यामुळे नाही तर श्रीमंतीच्या गर्वामुळे आणि अहंकारामुळे. मधू इतकेच बोलली होती तेव्हा पायल म्हणाली, मधू, आरव सरांनी तुला त्यांच्या नाटकातून काढून त्यांचेच नुकसान केले आहे. धन्यवाद.